जसं आजकाल ना आज भाजीला काय बनवू हा प्रश्न व्हायरल झालाय ना, अगदी सेम पद्धतीने आज टिफिनला काय बनवू हाही प्रश्न प्रत्येक महिलेला पडतोच. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चार प्रकारच्या भाज्यांची रेसिपी शेअर केली आहे, जी सुकी आहे परंतु अतिशय चविष्ट आहे, बनवायला सोपी आहे. जास्त काही पूर्वतयारी न करता देखील तुमचा परिपूर्ण डब्बा अगदी चुटकीसरशी तयार होऊ शकतो.
चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण बनवूयात भिजवलेल्या काळ्या चण्यांची म्हणजेच हरभऱ्याची भाजी. त्याकरिता वाटीभर हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. याचसोबत एक मध्यम साईजपेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, थोडेसे कढीपत्त्याची पाने आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलंय. आता एक पसरट पॅन किंवा जाडबुडाची कढाई गॅसवर ठेवूयात. यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तेल छान असं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली जायला हवी. त्याच वेळेला घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे. आता बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि छान असा सॉफ्ट होईपर्यंत मध्यम गॅसवर पटकन असा परतवून घेऊयात. जास्त परतवण्याची गरज नाहीये, कारण आपण हे हरभरे कुकरमध्ये शिजवून न घेताच वापरतोय, तर ते शिजताना बऱ्यापैकी वेळ जाणार आहे. त्यावेळेलाच हा कांदा देखील व्यवस्थित असा शिजला जाईल. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतला गेला, लगेचच कढीपत्त्याची पाने, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो घातला. टोमॅटो पटकन मऊसूत शिजला जावा याकरिता चवीनुसार मीठही लगेचच घालून घेऊयात आणि हे पुन्हा एकदा आता मध्यम गॅसवर व्यवस्थित असं परतवून घेऊयात. मिठामुळे ना टोमॅटो पटकन असा मऊसूत होतो आणि शिजला जातो, त्यामुळे ही टिप्स तुम्ही इतर भाज्यांकरिता देखील वापरू शकता. तर बघा आपला टोमॅटो देखील छान असा मऊसूत परतला गेलाय. आता यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा धना पावडर. आता हे सुके मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित असे परतवून घ्यायचे, यांचा कच्चेपणा पूर्णतः दूर करायचा आहे. या भाजीमध्ये मसाल्यांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुमची मुलं जर जास्त तिखट खात नसेल तर कमी प्रमाणात वापरले तरी देखील चालणार आहे. लगेच आता हे भिजवून घेतलेले हरभरे देखील घालूयात. हे हरभरे तुम्ही हवं असल्यास कुकरमध्ये देखील वाफवून घेऊ शकता. मी डायरेक्ट वापरतीये कारण मला जास्त भांड्यांचाही पसारा घालायचा नव्हता. हरभरे देखील मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतले गेले आहे. लगेच यामध्ये गरजेनुसार कोमट पाणी घालूयात. कोमट पाण्यामुळे हरभरे पटकन शिजतील. लगेच यावर झाकण ठेवायचे आणि एकदम कमी गॅसवर हे हरभरे मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघते. बघा आपला हरभरा व्यवस्थित असा शिजला गेला आहे, परतला गेलाय. आपण हे हरभरे बोटाने दाबूनही बघू शकतो. बघा किती मऊसूत मस्त असा मॅश झालाय. आता सर्वात शेवटी यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालूयात. बेसन पीठ मी या ठिकाणी कच्चंच वापरलंय, हवं तर तुम्ही भाजलेलंही वापरू शकता.
पण पुन्हा एकदा आपण हे हरभरे व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत, त्यामुळे कच्चेच वापरले तरी देखील चालेल. आता पुन्हा एकदा हे जरा वेळाकरिता मध्यम ते फुल गॅसवर जरा वेळाकरिता परतवून घेऊयात. बेसन पिठाच्या कोटिंगमुळे हरभरे खायला फारच चविष्ट लागतात, हलकेसे कुरकुरीत लागतात, खमंग लागतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने बेसन पिठातील काळ्या चण्याची भाजी नक्की ट्राय करून बघा. बेसन पीठ बघा पूर्णतः खमंग भाजल्यासारखं दिसायला लागलंय. त्याच वेळेला आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपला गरमागरम चटपटीत चवीचा चना मसाला तयार झालेला आहे. लगेचच सर्व करूयात. या हरभऱ्याच्या भाजीमध्ये आपण थोडंसं बेसन पीठ वापरल्यामुळे यामध्ये हलकासा ओलावा राहतो, ज्यामुळे भाजी खाताना जरासुद्धा तोटरा बसत नाही, चविष्टही लागते. सर्वात शेवटी भाजी सर्व झाल्यानंतर अगदी थोड्याशा लिंबाचा रस घातलाय. आपल्या टिफिनची पहिली भाजी तयार झाली. लगेच आता भाजीचा दुसरा प्रकार बघूयात, ते म्हणजे सोयाबीनची भाजी. कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिने, फायबर आणि महत्त्वाचे खजिने असतात जे शुगर कंट्रोल करण्याकरिता फायदेशीर असतात. यासोबत दोन लालबुंद टोमॅटो, दोन मोठे कांदे, थोडीशी आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पाने देखील घेतली आहे. आता या सोयाबीन वडीमध्ये मी दोन ग्लास कोमट पाणी घालते आणि सोयाबीन वडी हलकीशी भिजवून घेते. सोबतच चवीनुसार थोडंसं मीठही घातले, ज्यामुळे सोयाबीन वडीला टेस्ट जास्त छान येते. बऱ्याचदा ना आपले लहान मुले खूप गोडाचे पदार्थ खातात, अशा वेळेला त्यांची शुगर वाढू नये याकरिता या पद्धतीने सोयाबीन वडी आठवड्यातून एकदा तरी तुम्ही त्यांना नक्की बनवून द्या, ते फारच आवडीने खातील. आता पसरट पॅनमध्येच दोन चमचे तेल घातलं, यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी तडतडली गेली की अर्धा चमचा जिरेही घालायचेत. जिरे देखील छान असे फुलले जायला हवे. सोबतच मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदाही घालूयात. आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जास्तही परतवण्याची गरज नाहीये, हलकासं यामध्ये मॉइश्चर राहिलं तरी देखील चालणार आहे. कांदा आपला छान असा मौसूद परतवून झाला. लगेच यामध्ये ठेचलेलं आलं लसूण, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. हा टोमॅटो पटकन मौसूद शिजला जावा याकरिता चवीनुसार मीठही घालूयात आणि टोमॅटोला छान असा पाणी सुटेपर्यंत किंवा मौसूद होईपर्यंत परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यमच असावी, ज्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो. त्याकरिता यावर झाकणही ठेवलंय. जरा वेळातच झाकण खोलून बघूयात तर बघा आपले संपूर्ण साहित्य व्यवस्थित असे शिजले गेले आहेत, मौसूद परतले गेलेत. लगेच यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाऊण चमचा धना पावडर. लाल तिखटचं किंवा काळ्या मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पुन्हा एकदा या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होईपर्यंत अगदी जरा वेळाकरिता हे परतवून घेऊ. बघा मस्त असा आपल्या या मसाल्याला रंग आलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारणतः पाव कप.
या पाण्याला हलकीशी उकळी काढून घ्यायची आणि यावर झाकण ठेवायचं. एवढ्या वेळात आपली सोयाबीन वडी ही मस्त अशी भिजली गेली आहे. पूर्णतः यांनी पाणी ऑब्झर्व केलेलं होतं. आता हे घट्टसर आपण पिळून घेऊ. आपली मऊसूत सोयाबीन वडी या ठिकाणी तयार झाली आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत आहे. एवढ्या वेळामध्ये आपले मसाले देखील व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. यावरील झाकण खोलून बघूयात. बघा, मस्त अशी आपली या भाजीची ग्रेव्हीच एका प्रकारची तयार झाली आहे. लगेच यामध्ये ही भिजून घेतलेली सोयाबीन घालायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हे संपूर्ण मसाले या वडीला व्यवस्थित असे कोट व्हायला हवेत. या मसाल्यांमध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये थोडासा ओलावा होता, त्यामुळे आत्ता आपल्याला पुन्हा एकदा पाणी घालण्याची गरज नाहीये. आता यावर झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवर ही सोयाबीन वडी शिजवून घेऊयात. साधारणतः पाच ते सात मिनिटातच आपली ही सोयाबीन वडी तयार होते. सर्वात शेवटी थोडासा मॅगी मसाला घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी झटपट अशी आपली ही चमचमीत सुकी सोयाबीन वडीची भाजी तयार झाली आहे. लगेचच सर्व करायला घेऊयात. या भाजीमध्ये हलकासा ओलावा असल्यामुळे अगदी दुपारच्या जेवणात जरीही तुम्ही हा टिफिन दिला असला तरी देखील चविष्टच लागणार आहे. लगेच आता सुक्या भाजीचा तिसरा प्रकारही बघूयात. त्याकरिता मी एक जुळी पालक स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घेतलाय. नेहमी पालक चिरण्यापूर्वीच धुवून घ्यायचा. सोबतच पाव वाटी हरभरा डाळ दोन तासाकरिता कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतली, अगदी व्यवस्थित भिजली गेली आहे. दोन चमचे कच्चे शेंगदाणे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे घेतलेत. आता हे संपूर्ण साहित्य मिक्सरला पाणी न घालता जाडसर दळून घेऊ. लगेचच फोडणी करूयात. त्याकरिता पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल छान असं गरम झालं की पुन्हा एकदा फक्त पाव चमचा किंवा थोडेसेच जिरे घालायचे. जिरे छान असे तळले गेले, फुलले गेले की दोन बारीक चिरलेले लसूण पाकळ्या घालायच्या आणि हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचे. लसणाच्या पाकळ्या घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे ना पालक भाजीतील थोडासा मातकटपणा किंवा ती टेस्ट कमी होते. सोबतच पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठही घातलं. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य किंवा हे मसाले व्यवस्थित असे परतवून घेऊयात, कारण या वाटणामधील घेतलेलं संपूर्ण साहित्य आपण कच्चं घातलेलं होतं. वाटण आपलं तयार झालंय, परतवून झालंय. लगेचच ही भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालायची आहे. ही देखील पुन्हा एकदा व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, परतवून घ्यायची आहे. यामुळे हरभरा डाळ पटकन शिजली जाते. बघा, हरभरा डाळ व्यवस्थित अशी कोरडी झाली आहे, जर अशी शिजल्यासारखी दिसतीये. लगेचच ही चिरून घेतलेली पालकाची पाने घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला सुरुवातीला असं वाटत असेल की हिने एवढा छोटा पॅन का वापरला, तर पालक शिजल्यानंतर एकदम कमी प्रमाणात होतो. त्यावेळेला तुम्ही ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली तरी देखील चालणार आहे, जरासुद्धा वाया जाणार नाही. लगेच आता यावर झाकण ठेवू आणि एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊ.
चना डाळ व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली असल्यामुळे ही हलकीशी म्हणजे साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत शिजली जाते. बघा या पद्धतीची, जास्तही मौसूद शिजवण्याची गरज नाहीये. यामधील हलकासा क्रंचीपणा भाजी खाताना जास्तच टेस्टी लागतो. आपली या ठिकाणी पालकाची भाजी देखील तयार झाली आहे. सर्व करूयात. या भाजीच्या मातकट टेस्टमुळे मुले बऱ्याचदा पालक भाजी खात नाही, पण मी सांगितले टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा, मुले आवडीने संपूर्ण डब्बा फिनिश करतील. लगेच आता फ्लावरची सुकी भाजी बनवूयात. त्याकरिता पाव किलो फ्लावर छोटे छोटे तुकडे करून जरा वेळ कोमट पाण्यामध्ये मीठ घालून भिजत ठेवलाय. सोबतच थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेलं अद्रक, कढीपत्त्याची पाने आणि तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय. लगेचच फोडणी करूयात. त्याकरिता पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच अर्धा चमचा जिरे देखील घालूयात. जिरे देखील छान असे फुलले जायला हवेत. आता घालूयात बारीक चिरलेला एक चमचा लसूण आणि सोबतच हे बारीक चिरलेलं अद्रक. अद्रक आणि लसूण या ठिकाणी पेस्ट करून वापरले तरी देखील चालणार आहे, पण या लसणाची टेस्ट ना दातांखाली फारच छान लागते म्हणून मी या पद्धतीने घातलाय. सोबतच कढीपत्त्याची पाने आणि हा धुवून घेतलेला फ्लावर घालूयात. फ्लावरवर मोठ्या प्रमाणामध्ये फवारणी केली जाते, त्यामुळे हा नेहमी कोमट पाण्यानेच धुवून घ्यायचा आहे. आता हा सुरुवातीला असाच तेलामध्ये छान असा परतवून घेऊयात, अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत. यामुळे फ्लावरमधील जो काही उग्र वास असतो, टेस्ट असते, ती पूर्णतः निघून जाते. यामुळे हा चवीलाही छान लागतो. लगेच पाव चमचा हिंग घातलाय. सोबतच काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा ते पाऊण चमचा धना पावडर घातली. आता या मसाल्यांमध्ये पुन्हा एकदा हा फ्लावर छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे, अगदी हलकासा. तर बघा आपला हा फ्लावर छान असा मसाल्यांमध्ये कोट झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. सोबतच मगाशीच तयार करून घेतलेला शेंगदाण्याचा कूटही घालूयात. यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हलकासा परतवून घ्यायचा आहे, ज्यामुळे शेंगदाण्याच्या कुटामधील कच्चेपणा दूर होईल. आता अगदी थोडंसं साधारणतः पाव कप कोमट पाणी घालायचं आहे, ज्यामुळे फ्लावर पटकन शिजेल. पुन्हा एकदा व्यवस्थित थोडंसं परतवून घेऊयात. पाणी मी अगदी गरजेपुरतंच घातलंय, हा फ्लावर शिजेपुरतंच. आता यावर झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवर शिजवून घेऊयात. तर बघा काही वेळातच आपल्या या फ्लावरला मस्त असं तेल सुटलेलं आहे. फ्लावरही व्यवस्थित शिजल्यासारखा दिसतोय. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती मस्त असा सुका चमचमीत फ्लावर आपला तयार झालाय. लहान मुले ही भाजी तर फारच आवडीने खातात. यामध्ये आपल्याला कोणताही वेगळ्या प्रकारचा मसालाही वापरण्याची गरज पडत नाही.
लगेचच सर्व करूयात. आपले या ठिकाणी चारही भाज्यांचे प्रकार तयार झाले आहेत. हे तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.